हॅलो फ्रेंड्स, आता सामान लावू लावू आणि हे सर्व क्लिनिंग करू करू आज मी थोडीशी आजारी पडली होती. तर हे पहा मेडिकल, हे बघा मेडिकल. आता गोळी घ्यायची आहे, घ्यायची इच्छा नाही आहे. आता तुम्ही म्हणता नाही तर हॉस्पिटल. हॅलो फ्रेंड्स, मला सुद्धा वाटते मागच्या गोष्टी काढायच्या नाही, परंतु काही लोक तेच ते प्रश्न विचारतात म्हणून मला तेच ते उत्तर द्यावं लागते. कसं आहे, जो सोसते त्याला ते माहिती असते. तर मी या घरात एंट्री केल्यानंतर भरपूर अशी घाण होती, तर ही घाण स्वच्छ करता करता अक्षरशः मी आजारी पण पडलेली आहे. आणि कसं आहे, माझं जे दुःख आहे, वेदना आहे, ते मला माहिती आहे की एवढं मोठं 15-16 लाखाचं घर बांधणे आणि नंतर ते हक्काचं घर सोडून दुसऱ्याच्या घरात राहणे, रेंटनी राहणे, काय असते ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तर त्याच्यामुळं ज्या लोकांना असं वाटते की मी मागच्या गोष्टी काढू नये, तर प्लीज त्यांनी माझे व्हिडिओ बघू नका. आणि एक ऑप्शन असतं, मी तुम्हाला स्वतः सांगते की not interested म्हणून तुम्ही जर माझं चॅनल टाकलं तर तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाही. ज्यांना आवडत नाही त्यांनी खरंच स्किप करा आताच व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ तुम्ही बघू नका, हात जोडून विनंती आहे. तर स्वागत आहे माझ्या सबस्क्रायबर्सचं जे माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात आणि भरपूर लोकं म्हणतात की ताई तुमची रेसिपी पण शेअर करत जा म्हणून. तर आम्ही आलो तसं आहे ना, या फ्लॅटचं काम ना थोडं थोडं चालूच आहे, म्हणजे काय टाकीचं काम म्हणा किंवा बाथरूमचं काम म्हणा, कारण भरपूर दिवस झाला हा फ्लॅट बंद असल्यामुळे भरपूर कामं पेंडिंग होती आणि काही त्यांनी फर्निचर घेऊन गेलो होते, काही इथं आहे, त्याच्यामुळं तोडफोड तोडफोड, इथली वस्तू तिथं, तिथली वस्तू इथं लावणं चालू आहे. तर आजही ते दादा टाकीचं काम करायला आलेलं होते, पाण्याच्या टाकीचं. तर इथं मी मॅगी करत होती, कारण स्वरा बोलत होती की मॅगी करायची आहे म्हणून. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की मी तर शिफ्ट झालेलीच आहे पुण्याला माझ्या मुलांना वगैरे घेऊन, परंतु माझा जो मोठा भाऊ, माझी मोठी वहिनी आणि त्यांची मुलं पण शिफ्ट होत आहेत आता हैदराबादला लवकरच. चला तर आमच्या ते पाण्याच्या टाकीचं थोडंसं हे आणायचं आहे आम्हाला सामान, तर आम्ही जाणार आहे. स्वराला मॅगी वगैरे दिलेली आहे. तर ते दादा आले होते तर मला फोटो वगैरे पण लावून घ्यायचे होते घरचे, तर त्याच्यामुळे मी काय केलं की मुलांना मॅगी वगैरे करून दिली आणि लगेच मी सामान वगैरे आणण्यासाठी गेली. सामान वगैरे आणण्यासाठी गेल्यानंतर तिकडून आल्यानंतर मला साफसफाई पण करायची होती आणि ते दादा बोलत होते की गॅस ओट्यावर मला काम आहे, तर तुम्ही स्वयंपाक वगैरे तुमचा आटपून घ्या. तर मी सगळ्यात अगोदर मसाला वगैरे काढला आणि मसाला काढल्यानंतर मटकीची उसळ जी असते ना, मटकी मोड आलेली, तर त्याची मला रस्सा भाजी करायची होती. तर मी कांदा टोमॅटो तो मिक्सरमधून बारीक केला, कारण माझा मसाला खूप वेगळा आहे. मी म्हणजे भाजून वगैरे मसाला न करता डायरेक्ट टोमॅटो, कांदा, अद्रक, लसण, हिरवी मिरची हे मिक्सरमधून बारीक करून घेते. जिरा मोहरी टाकते. जिरा मोहरी टाकल्यानंतर ती पेस्ट टाकते आणि ती पेस्ट टाकल्यानंतर लालसर झाल्यानंतर मग मी त्याच्यात बाकीचा मसाला टाकत असते. तर इथं मी भाजी वगैरे करत आहे आणि स्वराजने मी भाजी केली, त्याच्यानंतर मी स्वराज ते मोड आलेली मटकी वगैरे खात होता. तर आता इथं फायनली मला बाथरूम क्लीन करायची होती आणि बाथरूम क्लीन करण्याच्या मागचा एक अजून उद्देश की मला बाथरूम क्लीनर वगैरे आलेलं होतं, तर त्याच्यामुळं मला ना हे किचन वगैरे स्वच्छ करणे किंवा बाथरूम क्लीन करणे संडास, आता संडास आपण रेग्युलर वापरतो, त्याच्यामुळं त्याच्यावरून लोक आता हे पण काम करते का, तर आपण जर वापर करतो त्या वस्तूचा तर आपल्याला स्वच्छ करावी लागणार मला असं वाटते. परंतु असो, जे निगेटिव्ह लोक आहेत ना त्यांच्याकडे मी अजिबात लक्ष देत नसते. आधी तुमचं टेन्शन घेऊ घेऊ ना मी खूप हायपर झाली होती, स्ट्रेसमध्ये गेली होती आणि मला भरपूर अशा बिमाऱ्या जडल्या होत्या या लोकांच्या टेन्शनमुळे. परंतु लोक फक्त नावं ठेवायला येतात, पोसायला येत नाही. माझा तुम्हाला कोणता त्रास आहे का? मी अबला आहे, तबला आहे, किंवा मी एकटी आहे, मी सिंगल मदर आहे, मला पैशाची मदत करा, मला हे करा ते करा. कधी तुम्ही माझ्या व्हिडिओमधून असं बघितलं का की हो मला पैशाची मदत करा, मला पैशाची गरज आहे? नाही ना. मग मी एवढंच म्हणत आहे तुम्हाला की तुम्हाला पटत असेल तरच माझे व्हिडिओ बघा, नाही तर बघू नका. मी माझी खंबीर आहे. नाही माझे व्हिडिओ चालले, नाही मला प्रमोशन मिळले तर मी काम करेन, कारण पुण्यासारख्या सिटीमध्ये कामाची कमतरता नाही आहे. तर इथं भरपूर अशी घाण होते बाथरूममध्ये, अशा अशा उभं राहायची सुद्धा इच्छा नव्हती आणि मला बाथरूम क्लीनर आलेलं होतं. तर आज मला फायनली बाथरूम क्लीन करायचं होतं, तर मी तिथल्या वस्तू वगैरे सर्व काढून टाकल्या. अक्षरशः इतकी या घाण बाथरूममध्ये होती, म्हणजे लेडीज ज्या पॅड्स वापरतात ते, त्याच्यानंतर शॅम्पू, केस, अशी एवढी घाण होती ना, खूप घाण होती. अक्षरशः मला किळस येत होती आणि मळमळ आणि उलटी पण होत होती. परंतु कशी तरी मी ते पूर्ण बाथरूम क्लीन केली, कारण कसं आहे आपल्याला यूज करायचं आहे इथून पुढे, तर आपल्यालाच क्लीन आणि स्वच्छ ठेवणे आवश्यक असते. तर मी ते संपूर्ण क्लीन केली. आणि माझा एक सल्ला आहे महत्त्वाचा.
वर्ष रेंटच्या घरात राहिलेली आहे आणि आता पण समजा त्या का, आणि माझं नशीब एवढं खराब आहे तुम्हाला सांगते, मला जो कोणता फ्लॅट किंवा रूम भेटते ना तो मला खूप घाणच मिळते. आणि मी गेल्यानंतर मग तिथं बाथरूम स्वच्छ करते, किचन स्वच्छ करते. मग मला असं वाटते की जो मला रूम भेटेन ते पण लोक तसेच असले पाहिजे, परंतु आपले बोटं जसे सारखे तसे सारखे नसतात. काही काही लोक रेंटच्या घराला रेंट म्हणूनच वापरतात. आता मला किमान 8 दिवस झालेले आहे, पण या घरातून एवढा कचरा काढत आहे मी, तरी कचरा निघतच निघतच आहे. अजून किती कचरा निघणार आहे काय माहीत. ते तर बरं आहे, मला प्रमोशन येतात तर bathroom cleaner, floor cleaner, kitchen cleaner मला मिळते. हां, आणि असं नाही मला प्रमोशनचं आहे म्हणून मी घासते. जरी मला प्रमोशन नसतं तरी मी विकत लिक्विड घेतलं असतं, पण मी स्वच्छ केलेलं असतं. कारण ज्या घरात तुम्ही स्वच्छता ठेवता त्या घरात लक्ष्मी टिकत असते. त्याच्यामुळं जे कोणी रेंटच्या घरात राहत असतील त्यांना एकच सांगणं आहे, प्लीज तुम्ही ते घर स्वच्छ ठेवत जा. तुम्ही गेल्यानंतर दुसरा तो व्यक्ती येताना त्यांना क्लीन करता करता नाकी नऊ येतात. त्याच्यामुळं तुम्हाला जसं स्वच्छ घर मिळते ना, तर तुम्ही सुद्धा दुसऱ्याला स्वच्छ घर देत जा. हे बघा अजून एक किती काय काय गळाटा ठेवून जातात बाप्पा लेडीज, काय माहिती. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आता. ये का स्वरा आपला.
तर फायनली मी ना आधी बाथरूम वगैरे म्हणजे जाळी वगैरे सर्व काढून घेतली आणि बाथरूममध्ये जो कोणता गळाटा होता ना तो बाहेर काढून ठेवला आणि आता इथं रिंग लाईट लावून दिलेला आहे, कारण प्रोफेशनल व्हिडिओ द्यावा लागतो. त्यांचं क्लीनर हे खूप महागडं असतं आणि वापरायला खूप छान असतं. आणि ही बाथरूम खूप म्हणजे खूप घाण होती. तर सर्व बाथरूममध्ये मला सगळं, आणि पैसे कमावणं इतकं सोपं नाही आहे. ज्या लोकांना असं वाटते की यांना काय प्रमोशन मिळतात आणि खूप सोपं आहे. ही बाथरूम स्वच्छ करायला मला 1 तास लागला. 1 तासानंतर
शूटिंग होते त्याच्यातली अर्धा तास म्हणजे 30 ते 40 मिनटाचा शूट होतो आणि 30 ते 40 मिनटाचा शूट फक्त 1 मिनटाचा म्हणजे 60 सेकंदाचा करावा लागते. तर तुम्ही विचार करा की किती काय करावं लागत असेल. ते स्प्रे करताना शूट घ्यावं लागतं, त्याच्यानंतर ते घासताना शूट घ्यावं लागतं, वॉश केल्यानंतर कसं दिसतं, आफ्टर बिफोर रिझल्ट द्यावा लागतो आणि आफ्टर बिफोर रिझल्ट दिल्यानंतर त्याची एडिटिंग करणे, एडिटिंग केल्यानंतर व्हॉईस ओव्हर परफेक्ट देणे आणि हे सर्व दिल्यानंतर त्यांना आधी व्हिडिओ पाठवावा लागतो आणि त्यांना व्हिडिओ पाठवल्यानंतर अप्रूव्ह आल्यानंतर तो व्हिडिओ सेंड केला जातो आणि सेंड केल्यानंतर 12 तासानंतर त्या व्हिडिओचं पेमेंट होतं. तर ज्या लोकांना वाटते हे सोपी आहे, कोणतंच काम सोपी नाही, प्रत्येक कामात ही मेहनत असतेच आणि ती मेहनत केल्याशिवाय आपल्याला फळ भेटत नाही असं माझं म्हणणं आहे. आणि मला कामात राम आहे, मी स्वतःला एवढं व्यस्त करून घेतलेलं आहे. माझं घर स्वच्छ देणे करणे, माझ्या मुलाकडे लक्ष देणे, आपली कमाई कशी होणार, आपल्या घरात दोन पैसे कसे येणार, ह्या गोष्टीत मी जास्त विश्वास ठेवत असते. तर इथं माझं थोडंसं मी हायपर झालेली होती, म्हणजे एक माझ्या घरची गोष्ट निघाली होती आणि स्वरांनी त्या व्यक्तीचं नाव काढलं होतं म्हणजे माझ्या भावाचं, तर त्याच्यामुळे मी तिच्यावर थोडी हायपर झाली होती की त्या व्यक्तीचं नाव माझ्यासमोर अजिबात काढायचं नाही. तर मी हॉलची जाळी वगैरे काढून घेतली. हॉलची जाळी काढल्यानंतर पुन्हा बेडरूममध्ये आली. बेडरूममध्ये आल्यानंतर इथलं थोडंसं फर्निचर वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे. फर्निचर स्वच्छ केल्यानंतर पूर्ण लादी पुसून घेतलेली आहे. मला ना ते मोपनी लादी पुसताच येत नाही, मला ना हाताने लादी पुसल्यानंतरच असं वाटते की आपली लादी पुसलेली आहे. आणि आपल्या घरात स्वच्छता ठेवल्यानंतर ना आपलंच घर स्वच्छ ठेवते आणि आपल्याला करमते पण. त्याच्यामुळं मला असं वाटते की आपलं घर स्वच्छ ठेवायचं. तर अशा पद्धतीने माझा दिवस पूर्ण जातो. आणि कसं आहे की तुम्ही जरी माझे नवीन सबस्क्रायबर्स असाल तरी जुन्या लोकं मला विचारतात तुझ्यासोबत काय झालं होतं काय नाही, त्या लोकांना मी सांगत असते. आणि मला आता निगेटिव्ह कमेंट नसतात आणि बाकीच्या लोकांचा मला विषय घ्यायला पण वेळ नाही. मला कोण काय म्हणते कोण काय नाही म्हणत, मला याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. कोणी मला काय केलं काय नाही, मला कसं विश्वास होता की जे लोकं माझ्याविषयी साजिश रचत आहे, भरपूर लोकांचं हे स्वप्न होतं की मला फसवायचं, मला गुंतवायचं, माझा धिंगाणा करायचं, परंतु त्यांचं ते स्वप्न ते स्वप्नच राहिलं. कारण मी चुकीचं आजपर्यंत केलं नाही म्हणून मी कोणत्याही याला घाबरत नाही. तो त्याच्यानंतर अजून एक शूट व्हिडिओ करायचा होता मला केसांचा, म्हणजे हेअर ऑइल आलं होतं त्याचा पण करायचा होता प्लिकचा. तर मी सकाळी तो बाथरूम क्लीनरचा केला, संध्याकाळी हा व्हिडिओ शूट केला, घरची कामं, स्वच्छता, मुलांकडे लक्ष दिलं. या ह्याच्यात ना कुठंतरी मी थकलेली आहे, माझं मनसुद्धा थकलेलं आहे, शरीरसुद्धा थकलेलं आहे. परंतु मी कसं आहे, आपण जर स्वतःला म्हटलं ना मी बिमार आहे बिमार आहे, तर त्याचा इफेक्ट आपल्यावर जास्त होतो. म्हणून मी स्वतःच्या मनाला कधीच नसते म्हणत की मी आजारी आहे, पण मला थोडंसं असं गळल्यासारखं वाटलं तर मी फायनली हॉस्पिटलमध्ये गेली. हॉस्पिटलमधून येताना ही कशाचं तरी मिरवणूक होती, मस्तपैकी बैल जोडी लोकं वगैरे होते, कशाचे होते ते मला माहिती नाही, परंतु म्हटलं तर चला थोडासा पुणेकरांचा शूट घेऊया. आणि याच्यामध्ये नवरदेव नवरी पण होता, हे बघू शकता नवरदेव नवरी, आणि खूप एन्जॉय करत होते लोकं. खूप छान वाटलं की पुण्यामध्ये असं काहीतरी
नवीन पाहायला मिळालं. नाहीतर हे कसं आपल्या गावीच आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळत असते. मस्त ढोल ताशा होता आणि ढोल ताशा म्हटलं की मला माझ्या घरची आठवण आली की आपणसुद्धा ढोल ताशा पथकात जात होतो. तर अशा पद्धतीने नंतर मी हॉस्पिटलमध्ये गेली. हॉस्पिटलमधून आल्यानंतर हा जो व्हिडिओ मी सकाळी शूट केला होता ना, हा मी एडिट केला. अर्ध्या तासाची रेकॉर्डिंग मी बघू शकता, अर्ध्या तासाचा शूट झाला होता, तो फक्त 1 मिनिटात मी केला. आणि अशा पद्धतीने एडिटिंग करावं लागते. आणि भरपूर लोकं म्हणत होते की तुम्ही एडिटिंग कशात करता, तर मी एडिटिंग इनशॉट किंवा व्हिडिओ मेकर किंवा काइन मास्टर अशा पद्धतीने 3 म्हणजे हे ॲप मी यूज करत असते. आणि कोणालाही काही विचारायची गरज नाही, यूट्यूबवर गेले की तुम्हाला संपूर्ण ट्युटोरियल दिसणार आहे. त्याच्यानंतर मी जेवण वगैरे केले आणि नंतर घेतलेली आहे गोळी.
हॅलो फ्रेंड्स, आता सामान लवू लवू आणि हे सर्व क्लिनिंग करू करू आज मी थोडीशी आजारी पडली होती. तर हे पहा मेडिकल, हे बघा मेडिकल. आता गोळी घ्यायची आहे, घ्यायची इच्छा नाही आहे. आता तुम्ही म्हणता नाही तर हॉस्पिटलमध्ये कोण नेलं, तर आमच्या इथे ते मुलगी आहे ना, तिथे मग सोबत नेलं आणि आलेलो आहोत. आता तिथंच नांदा सुरू आहे, गोळ्या घ्या गोळ्या घ्या म्हणून घेता. आमचे एक मॅडम इकडे उभे आहेत.
ते मुलगीसोबत होती म्हणून बरं झालं की मी आजारी पडल्यानंतर तिने मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली, नंतर गोळ्या वगैरे पण दिल्या. तर अशा पद्धतीने आजचा माझा दिवस गेलेला आहे. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये आपण. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. नाही आवडल्यास तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. आता मी खरंच स्वतःकडे सुद्धा लक्ष देणार आहे. तर गोळी वगैरे घेतल्यानंतर म्हटलं चला थोडंसं दूध केळी पण खाऊया. तर आता स्वरा पण जाणार आहे, मग आम्ही कोण राहणार आहे, फक्त स्वरा म्हणजे ती मुलगी, मी आणि स्वराज. तर अशा पद्धतीने माझा दिवस जात आहे. बाकी तुमचं काय मत आहे, माझं घर कसं वाटलं ते नक्कीच सांगा. आणि अजून कोणाचं तरी म्हणणं होतं की हे घर तुमचं स्वतःचं आहे का, तर हे काही माझं घर स्वतःचं नाही आहे, हे माझं रेंटचं आहे. परंतु आपण जर चांगलं केलं असेल ना तर आपल्यासोबत चांगलंच होणार आहे अशी अपेक्षा मी नेहमी ठेवते. आणि आजपर्यंत मी कोणाचं वाईट व्हावं ना हे मनातसुद्धा चिंतत नाही आणि देवालासुद्धा बोलत नाही, म्हणून माझं सदैव चांगलंच होणार आहे. श्री स्वामी समर्थ.